महायुती सरकार स्थापनेनंतर अवघ्या काही महिन्यातच अंतर्गत वाद आणि मंत्र्यांच्या बेताल वक्तव्यामुळे सरकारची प्रतिमा, देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारची प्रतिमा डागाळली आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीला 230 जागांसह प्रचंड असं यश मिळालं असलं तरी मंत्रिमंडळातील काही मंत्र्यांच्या सततच्या वादग्रस्त कृती किंवा वागणं आणि वक्तव्यांमुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती किंवा यांच्यावर कारवाईचा दबाव वाढला आहे. सामनाच्या अहवालानुसार फडणवीस यांनी आपल्या मंत्रिमंडळातून सुमारे 8 मंत्र्यांना बाहेर काढण्याचा निर्णय घेतला असून यामध्ये भाजप शिंदे गट आणि अजित पवार गटातील काही मंत्र्यांचा समावेश आहे. मात्र आता हनी ट्रॅप प्रकरण राज्यात गाजत असताना मंत्री गिरीश महाजन यांच्यावर देखील राजीनाम्याची टांगती तलवार आहे आणि हे सर्व काही तेव्हाच ठरणार आहे जेव्हा या हनी ट्रॅपमध्ये त्यांचे संबंध जोडले जातात. मात्र यात किती प्रमाणात तथ्य आहे हे तथ्य पाहिल्यानंतरच येणाऱ्या भविष्यकाळात हे समजणार आहे. त्यातच त्यांचे लोढा यांचे जवळचे संबंध आहेत असं देखील म्हटलं जात आहे. एकूणच पाहिलं तर सामनाच्या या दाव्यानुसार किंवा अहवालानुसार संजय शिरसाट हे शिंदे गटाचे सामाजिक न्याय विभागाचे मंत्री आहेत आणि शिरसाट यांनी राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांना नुकतंच त्यांच्याशी पत्राद्वारे उघड असा वाद घातला आहे. त्यांच्या अधिकार क्षेत्रात ढवळाढवळ केल्याचा आरोप त्यांनी राज्यमंत्री असलेल्या भाजपच्या मिसाळ यांच्यावरती आरोप केला आहे. आणि तसंच हॉटेल प्रकरण देखील या निमित्तानं काही काळापूर्वी उजेडात आलेलं होतं. हे आणि इतर काही वाद यामुळे त्यांचं नाव हिट लिस्टवरती असल्याचं म्हटलं जात आहे. तर मंत्री मिसाळ यांनी देखील थेटपणे त्यांची पत्राद्वारेच थेट मुख्यमंत्री कार्यालयापर्यंत त्यांची तक्रार केलेली आहे. एकूणच पाहिलं तर किंवा अजित पवार गटाचे जे मंत्री आहेत, कॅबिनेट मंत्री, कृषी मंत्री manikrao kokate यांनी देखील विधानसभेत रमी खेळत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने कोकाटे यांच्या अडचणीत वाढ झालेली आहे. त्यांच्या विरोधात राज्यात पूर्णपणे निदर्शनं देखील केलेली आहेत आणि तसं त्यांची राजीनाम्याची मागणी देखील वाढलेली आहे. फडणवीस यांनी यावरती आपली नाराजी देखील त्यांच्या वक्तव्यावरती व्यक्त केलेली होती. तसंच हे भूषणाव नाही असं देखील त्यांनी म्हटलेलं होतं. तर भाजपचे नितेश राणे हे मत्स्य विकास मंत्री आहेत आणि त्यांचं सातत्याने वादग्रस्त वक्तव्य आणि आक्रमक जी कृती आहे यामुळे पक्षात प्रचंड प्रमाणात नाराजी असल्याचं देखील म्हटलं जात आहे. त्यांच्या कृतीमुळे सरकारची प्रतिमा मलिन होत असल्याचा आरोप देखील आहे. तसंच भाजपचे जयकुमार गोरे यांच्यावरती, जे की ग्रामविकास मंत्री आहेत, त्यांच्यावर देखील वादग्रस्त वर्तनाचा आरोप करण्यात येत आहे. त्यांच्या कामगिरीवरती फडणवीस समाधानी नसल्याची चर्चा आहे. तसंच त्यांचं अलीकडील काळात एका महिलेशी असल प्रकरण ते देखील उजेडात आलेलं होतं. तर भरत गोगावले जे की शिंदे गटाचे मंत्री आहेत, त्या मंत्र्यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे शिंदे गटावर देखील दबाव वाढलेला आहे. तर त्यांच्यावरती मध्यंतरी निवडणुकीसाठी अघोरी पूजा केल्याचा आणि रायगडचे पालकमंत्रीपद आदींबाबत सध्या ते नेहमी चर्चेत असतात. दादा भुसे जे की शिंदे गटाचेच शिक्षण मंत्री आहेत, ते देखील भुसे यांच्यावरती देखील कारवाई होण्याची दाटपणे शक्यता आहे. त्यांच्या कामगिरीवरती प्रश्नचिन्ह सतत उपस्थित केलं गेलं आहे. त्यातच हिंदी सक्ती यावरून देखील राज्यात गदारोळ माजलेला होता आणि त्यानंतर त्यांच्यावरती टीका देखील झालेली होती. त्यांना ठोस असे निर्णय घेता येत नसल्याचा आरोप देखील होत आहे. तसंच शिंदे गटाचेच राज्यमंत्री असलेले, गृहराज्यमंत्री असलेले योगेश कदम यांचं देखील वादग्रस्त कृती यांच्यावरती देखील आरोप होत असतात. आणि अलीकडेच विधानसभेच्या दरम्यान त्यांच्या आईवरती किंवा आईच्या नावाने असलेला सावलीबार प्रकरण देखील विधानसभेत उजेडात आलं आणि ते बाहेर काढलं गेलं आणि ते आपलं नसल्याचं आणि अनेक प्रकारे खुलासे केले गेले. मात्र त्यात काही प्रमाणात तथ्य असल्याने त्यांना देखील राजीनामा मागण्याची शक्यता आहे किंवा दिला गेला असण्याची शक्यता आहे. तसंच अजित पवार गटाचे नरहरी झिरवळ यांना देखील बाहेरचा रस्ता दाखवण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे हे जर उलथापालथ झाले किंवा 8 मंत्र्यांना डच्चू दिला गेला तर भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्यातील जे काही उपेक्षित आहेत किंवा नवीन चेहऱ्यांना या माध्यमातून संधी देण्यात येऊ शकते. दरम्यानच्या काळात महायुतीत भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्यातील समन्वयाचा अभाव सातत्यानं दिसून येत आहे. संजय शिरसाट आणि माधुरी मिसाळ यांच्या वादाने शिंदे गट आणि भाजपमधील तणाव देखील उघड झालेला आहे. आणि राज्यमंत्री असलेल्या माधुरी मिसाळ या कशा प्रकारे कॅबिनेट मंत्री असलेले संजय शिरसाट यांना वरचढ ठरत आहे हे देखील दिसत आहे. यापूर्वी निधी वाटप, जागा वाटप आणि खाते वाटपावरून देखील मतभेद झालेले होते. मंत्रिमंडळ फेरबदल हा फडणवीस यांच्यासाठी पक्षांतर्गत आणि आघाडीतील दबाव संतुलित करण्याचा एक प्रयत्न आहे. शिंदे गट आणि अजित पवार गटातील काही नेत्यांना बाहेर काढून फडणवीस आपली पकड मजबूत करू शकतात. देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या कारकिर्दीत कठोर असे निर्णय घेण्याची क्षमता देखील दाखवलेली आहे. 100 दिवसांच्या कामगिरीच्या आढाव्यात त्यांनी काही मंत्र्यांच्या कामगिरीवरती नाराजी व्यक्त केलेली होती. मंत्रिमंडळ फेरबदलाद्वारे ते सरकारची प्रतिमा सुधारण्याचा आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी मजबूत पायाभरणी किंवा पाया उभारणीचा करण्याचा एक त्यांचा प्रामाणिक प्रयत्न असणार आहे. यामुळे पक्षातील अंतर्गत विरोधकांवरही नियंत्रण ठेवता येईल. मंत्रिमंडळ फेरबदलात शिंदे गटातील 4 आणि अजित पवार गटातील 2 मंत्र्यांना बाहेर काढले जाण्याची दाट शक्यता आहे. यामुळे दोन्ही गटांमध्ये असंतोष वाढण्याची दाट शक्यता आहे. अंतर्गत वाद उफाळून येण्याची देखील दाट शक्यता आहे. विशेषतः शिंदे गटातील जे नेते आहेत याला आपल्या प्रभावाला धक्का मानू शकतात. दुसरीकडं अजित पवार गटातील धनंजय मुंडे यांनी यापूर्वीच राजीनामा दिल्याने त्यांच्या गटावरचा दबाव देखील काहीसा कमी झालेला आहे. परंतु शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे नेते आहेत, खासदार आहेत संजय राऊत यांनी या फेरबदलाच्या चर्चेवरून फडणवीस यांच्यावरती टीका केलेली आहे. त्यांनी म्हटलं की फडणवीस यांना मंत्रिमंडळाची साफसफाई करावीच लागणार आहे. विरोधी पक्ष या संधीचा फायदा घेऊन महायुतीतील अंतर्गत फुटीवरती देखील हल्ला करू शकतात. काही अहवालानुसार सुधीर मुनगंटीवार यांना विधानसभा अध्यक्षपद दिले जाऊ शकते. सध्या ते मंत्रिमंडळाच्या बाहेर आहेत. तर राहुल नार्वेकर यांना मंत्रिपदाची लॉटरी लागू शकते. याशिवाय नवीन काही चेहऱ्यांना देखील संधी देऊन फडणवीस आपल्या गटातील निष्ठावंतांना बक्षीस देण्याचा प्रयत्न करू शकतात. मात्र वादग्रस्त मंत्र्यांना बाहेर काढून फडणवीस सरकारची प्रतिमा सुधारण्याचा एक प्रकारे प्रयत्न करू शकतात. त्याच वेळेला शिंदे आणि अजित पवार गटातील मंत्र्यांना बाहेर काढल्यास महायुतीतील तणाव आणखीच वाढू शकतो. मंत्रिमंडळ फेरबदलांमुळे आगामी महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीत महायुतीला नव्या जोमानं उतरता येईल. विरोधी पक्ष या फेरबदलाचा फायदा घेऊन महायुतीच्या अंतर्गत गटबाजीवरती देखील टीका करू शकतात. महायुती सरकारमधील मंत्रिमंडळ फेरबदलाच्या चर्चा ही केवळ प्रशासकीय निर्णयापुरती मर्यादित नसून त्यामागं खोलवर असं राजकीय रणनीती असल्याचं म्हटलं देखील जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर सरकारची प्रतिमा सुधारणं, आघाडीतील समन्वय राखणं आणि पक्षांतर्गत विरोधकांना शांत करणं हे तिहेरी आव्हान असणार आहे. या फेरबदलांमुळे महायुतीच्या भवितव्यावर आणि आगामी निवडणुकांवर काय परिणाम होतो हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं देखील ठरणार आहे. एकूणच पाहिलं तर आवाजावी मताधिक्य किंवा आवाजावी जागा मिळाल्याने किंवा हे सरकार आल्याने अधिकच्या सुमारे 230 एवढं जागा असल्याने किंवा आमदार असल्याने हे सरकार बहुमतात असल्याने या प्रकारे अंतर्गतच वाद उफाळून येत असल्यानं या जे काही फेरबदल आहेत किंवा या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.